राष्ट्रीय आदिवासी नाट्य महोत्सव चंद्रपुरात. चंद्रपूरमध्ये प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील आदिवासी नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त तसेच बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकोणीस ते एकवीस सप्टेंबर दरम्यान प्रियदर्शनी इंदिरा गांधी नाट्यगृहात हा महोत्सव दररोज सायंकाळी सहा वाजता होणार आहे. महोत्सवाचे उद्घाटन चंद्रपूरच्या लोकसभा खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी गडचिरोलीचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान असतील. यावेळी माजी मंत्री वसंत पुरके, डॉक्टर इसादास भडके, अनिल हिरेखण, डॉक्टर दिलीप चौधरी, अश्विनी खोब्रागडे तसेच बॅरिस्टर राजाभाऊ विचार मंच सदस्य मान्यवर म्हणून उपस्थित राहणार आहेत. मराठा चॅरिटेबल ट्रस्ट, लोकजागृती नाट्यसंस्था आणि स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती संयोजक डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
परिषद घेतली आहे, कशा संदर्भात घेतलेली आहे?
सर, आम्ही भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनानिमित्त त्यांचं वर्ष साजरं करता यावं म्हणून आणि चंद्रपूर जिल्ह्याचे सुपुत्र राज्यसभेचे उपसभापती बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेजी यांच्या शंभराव्या जयंती दिनानिमित्त तीन दिवसीय त्यांना समर्पित करणारा एक नाट्य महोत्सव होत आहे त्यांच्या विचारांचा. त्या नाट्य महोत्सवाला आम्ही नाव दिलं आहे राष्ट्रीय आदिवासी नाट्य महोत्सव. या महोत्सवातून महाराष्ट्रातील आणि देशभरातील शंभर ते दीडशे कलावंत हजेरी लावणार आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी सुळाराम बल्हारपुरे हे गडचिरोलीचे आहेत, त्यांनी लिहिलं आहे वीर धरती आबा बिरसा मुंडा. त्याच्यामध्ये भारत रंगारीसारखे एक मेजर कलावंत आहेत, ज्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. उपस्थिती आता अश्विनी त्यांची आता आहेच, त्या चित्रपट अभिनेत्री आहे, नाटक अभिनेत्री आहेत, पण कार्यकर्ते आहेत. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या घराण्यातील आहे आणि म्हणून त्यांना मानवंदना देण्यासाठी, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे साहेबांची जयंती साजरी करण्यासाठी हा एक उत्सव आहे आमचा. बिरसा मुंडांचं नाटक, बाबुराव शेडमाकेंचं नाटक आणि आदिवासींच्या जीवनावर असलेलं नाटक. मानुताई धागा दहेगावकर आहेत, गुंजन येरमेजी आहेत, सचिन आहे, पवन आहेत मसराम. अशा पद्धतीने आम्ही या पत्रकार परिषदेतून आवाहन करीत आहोत की जास्तीत जास्त लोकांनी येऊन या कार्यक्रमाचं आयोजन मराठा चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर.
लोकजागृती नाट्यसंस्था अशा संयुक्त विद्यमान आहे. आणि जे प्रबोधनी आहे, साहित्य प्रबोधनी, आंबेडकरी साहित्य प्रबोधनी सादात भडके सरांची, त्यांच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी निमसरकार सर आहेत, लोकनाथ यशवंतजी आहेत, मृणाल मेश्राम देशक खोब्रागडे आहेत, प्रवीण हेमचंद्रजा खोब्रागडे आहेत, हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अश्विनीताई कार्यक्रमात आहेत, पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळ्यात आहे आणि तीन दिवसी आम्ही त्यांना वंदन करीत आहोत नाट्य महोत्सवातून, विचारांतून. विविध आहे, विविधता आहे, उद्घाटन सत्र आहे. प्रतिभाताई धानोरकर उद्घाटक आहेत आणि डॉक्टर नामदेव किरसान आहेत लोकसभेचे खासदार आणि ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तर आपण सर्वांनी यावं. कलावंत आलेले आहेत, तालिमी आणि सुरू आहे चंद्रपूरला.
कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत?
जी जी दिनांक एकोणवीस सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि रोज सायंकाळी साडेसहा वाजता आहे. होईल, लवकर यावं रसिकांनी आणि विचारांची भाष भाषणं आहेत, विचार आहेत आणि रात्री सांस्कृतिक प्रबोधन आहे, पण मनोरंजन नाही आहे.